नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते. तुमच्या सगळ्याच्या स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्हाला उद्या मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे किंवा तुम्ही कोणत्याही गुरुवारी ही पूजा करू शकता आणि उद्या दत्त जयंतीसुद्धा आहे. तर दत्त जयंतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. दत्त महाराजाची तुमच्यावर अखंड कृपा राहो. तर तुम्हाला उद्याचे तोडगे किंवा उपाय म्हणू शकता ते तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला पहिला उपाय सांगणार आहे तो गुरुवारी करायचा आहे किंवा पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, छोट्या छोट्या तुम्हाला 5 पंत्या घ्यायच्या आहेत मातीच्या, ज्या आपण दीपावलीमध्ये लावतो त्या. आणि तुम्ही गुरुवारची पूजा सकाळी मांडत असाल किंवा संध्याकाळी मांडत असाल कधीही करू शकता. पण ही जी दिवा लावायचा आहे ना, तो दिवा तुम्हाला संध्याकाळी 7 ते 7:30च्या दरम्यानच लावायचा आहे. तर बघा, तुम्ही पूजा कधीही मांडलं तर त्याचं काही आपल्याला म्हणजे अडचण येणार नाही. तर काय करायचं आहे, तुम्हाला 5 छोट्या छोट्या मातीच्या पंत्या घ्यायच्या आहेत आणि 4 दिव्यामध्ये तुम्हाला खडे मीठ भरायचं आहे आणि एक एक वरती विलायची ठेवायची आहे. हिरवी वेलची जी म्हणतो आपण ती तुम्हाला त्या दिव्याच्या वरती सॉरी मिठाच्या वरती ठेवायचं आहे. 4 पंत्यामध्ये तुम्हाला खडे मीठ भरायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक एक वेलची ठेवायचं आहे. आणि जी एक पंती आहे त्याच्यामध्ये तुम्हाला शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि या दिव्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. आणि आपण पूजा केल्यानंतर एका ओळीमध्ये तुम्हाला ती दिवे पूजा जिथे मांडलेली असेल, जर पूजा मांडत नसाल तर देवघराच्या समोर तुम्हाला हे चारी दिवे एका लाईनीमध्ये लावायचे आहेत. एक दिवा तुम्हाला लाईनीमध्ये लावायचा आहे. तो कसा लावायचा आहे तर ह्या साईडला 2 मिठाच्या पंत्या ठेवायच्या आणि त्या साईडला 2 मिठाच्या पंत्या ठेवायच्या आणि मध्यभागी तुपाचा दिवा लावायचा आहे. जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा जो ओघ आहे, जो पैसा येत नाही तो कुठून ना कुठून पैसा येण्यास सुरुवात होते. घरामध्ये लक्ष्मी स्थिर होते. घरातील ज्या काही पैशाच्या अडचणी आहेत त्या पैशाच्या अडचणी सुटण्यास मदत होते. तर तुम्हाला हा दिवा असा लावायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं मीठ जे आहे ते तुम्हाला बेसिंगमध्ये पाण्यामध्ये सोडून दिलं तरी चालेल आणि ज्या लवंग आहेत त्या चहामध्ये टाकून तुम्ही उकळून ते चहा घेऊ शकता आणि पण त्या आपल्या नंतर कधीही कामाला येतील अशा तुम्हाला ठेवायचे आहेत. तर दुसरा उपाय काय आहे बघा, तर तो सुद्धा तुम्हाला संध्याकाळीच करायचा आहे. जे मी उपाय सांगणार आहे ते तुम्हाला संध्याकाळीच करायचे आहेत.
तुम्ही उद्या जमत नसेल तर तुम्ही पौर्णिमेला सुद्धा करू शकता किंवा शुक्रवारी करू शकता. एवढा एक महिना जो आहे ना तो आपल्याला मार्गशीर्ष महिना आहे. आपल्या मार्गातील जे अडीअडचणी आहेत, जे अडथळे आहेत ते दूर होण्यासाठी खरं तर आपल्याला हे उपाय करायचे असतात. तर उद्या तुम्ही म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी करा आणि त्याच्यानंतर तुम्ही शुक्रवार पौर्णिमे दिवशी सुद्धा करू शकता. का तर आपली ही जी उपाय आहेत ते लक्ष्मीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, घरामध्ये आपल्या बरकत येण्यासाठी, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर दुसरा उपाय बघा काय करायचा आहे तुम्हाला. एक छोटीशी वाटी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला गुलाबजल घ्यायचं आहे, चंदन घ्यायचं आहे, कुंकू घ्यायचं आहे आणि एक चुटकीभर हळद त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. आणि हे मिश्रण जे आहे, जे लेपन आपण हळदीचं लेपन कसं करतो तसं तुम्हाला हे लेपन तयार करायचं आहे. आणि आपण देवाला हळदी कुंकू ज्या बोटानं लावतो, भस्म ज्या बोटाने लावतो त्याच बोटानं तुम्हाला आपला जो दार असतं, मुख्य दरवाजा, त्याच्या वरच्या साईडला तुम्हाला हलक्या हाताने एक रेष ओढायची आहे. हे जे लेपन केलेलं आहे ना त्या लेपनचं तुम्हाला आपला जो मुख्य दरवाजा आहे दरवाजाच्या वरच्या पट्टीला एक रेष ओढायची आहे हलक्या हाताने, एकदम हलक्या हाताने बी नाही, ती रेष आपल्याला दिसली पाहिजे, ठळक दिसली पाहिजे अशी रेष आपल्याला ओढायची आहे. तर ही रेष ओढल्यानंतर तुमच्या घरामध्ये कुठल्या घटना अशुभ घडत असतील तर ते शुभ घडण्यास सुरुवात होते. त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल तर लक्ष्मी टिकण्यास मदत होते. घरामध्ये पैसा भरपूर येतो पण तो पैसा राहतच नाही. तर हे जे आपण रेष ओढतो हे बंधन आहे, लक्ष्मी बाहेर न जाण्यासाठी आपल्याला हे बंधन घालायचं आहे. आणि लक्ष्मी घरात येण्यासाठी जे रस्ते बंद झालेले असतात तर ते घरात लक्ष्मी येण्यासाठी सुद्धा ह्या रेषेमुळे तुम्हाला बराचसा फायदा होऊ शकतो. लक्ष्मी घरात येण्यास वाटेत कुठले अडथळे येत असतील तर ते सुद्धा दूर होतात आणि घरामध्ये पैसा टिकतो आणि त्यानंतर जे आहे ना घरामध्ये तुमच्या भरभराट होते. तर हा उपाय तुम्हाला गुरुवारीच करायचा आहे. आता एवढा मार्गशीर्ष महिना, त्यानंतर तुम्ही पौर्णिमेला नक्की करू शकता किंवा शुक्रवारी सुद्धा करू शकता. त्याच्यानंतर अत्यंत महत्त्वाचा आणि खूप खूप चांगला असा तुम्हाला एक उपाय सांगायचा आहे. तर बघा, तांदळाचे 21 अखंड दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत. हा उपाय खूप पॉवरफुल आहे, मी स्वतः करते, खूप चांगला आहे. कोणाकडे जर तुमचे पैसे अडकलेले असतील तर ते मिळतील. घरात खूप अडचण जात असेल तर ती अडचण तुमची दूर होईल. तुमचं प्रमोशन होत नसेल, नोकरीमध्ये तुम्हाला बढतोरी मिळत नसेल किंवा तुमचा छोटा मोठा व्यवसाय असेल ती होत नसेल तर तुमचे सगळे जे मार्ग आहेत, जे तुमच्या अडचणी आहेत त्या उपायामुळे दूर होणार आहेत. तर हा उपाय कसा करायचा मी तुम्हाला सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, तांदळाचे अखंड 21 दाणे घ्यायचे आहेत आणि ते जे दाणे आहेत, आता तुम्ही जर पूजा मांडणार आहात तर तुम्हाला पूजा मांडण्याच्या अगोदर चौरंग मांडतात. चौरंगावर तुम्हाला लाल कपडा टाकायचा आहे. जो तुम्ही कुठला टाकत असाल ते टाकलात तरी चालेल, पण हा संकल्प करून तुम्हाला ही पूजा करायची आहे. खूप म्हणजे खूप प्रभावशाली हा उपाय आहे. तर तुम्हाला 5 गुरुवार किंवा 5 शुक्रवार किंवा 5 पौर्णिमा जितकं तुम्हाला करायचं आहे तितकं तुम्ही संकल्प सोडायचा आहे अगोदर आणि मग पूजा मांडायची आहे. तर तुम्ही उद्या लक्ष्मीची जी पूजा मांडणार आहात किंवा कुंचम तुमच्याकडे असेल कुंचमची पूजा मांडणार आहात तर त्याच्यासाठी काय करायचं, ज्यावेळेस तुम्ही कपडा अंतरचाल त्यावेळेस 21 दाणे तुम्हाला खाली टाकायचे आहेत, अखंड दाणे. त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे, फूल व्हायचं आहे. फूल बसत नाही कारण आपल्याला फोटो, मूर्ती किंवा कुंचम वरती ठेवायचं आहे, तर फुलाच्या थोड्याशा पाकळ्या तुम्हाला त्याच्यावरती टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला पाकळ्या टाकायच्या आहे आणि तुम्हाला सगळी पूजा मांडून घ्यायची आहे. सगळी पूजा मांडून गेल्यानंतर तुम्हाला श्री सुक्ताचं पठण करायचं आहे. महालक्ष्मीचा एखादा मंत्र असेल तर तो मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते तांदूळ तिथंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ काढून तुम्हाला एखाद्या छोट्याशा डबीमध्ये किंवा एखादा लाल कपडा असेल त्या लाल कपड्यामध्ये बांधून तुम्हाला ते तुमच्या तिजोरीत कपाटात ठेवायचं आहे. असं तुम्हाला 5 किंवा 11 गुरुवार, पौर्णिमा, शुक्रवार जे शक्य असेल ते करायचं आहे. आणि सगळ्यात शेवटच्या गुरुवारी तुम्ही हे एखाद्या पक्षाला घाला किंवा सगळे तुमच्या घराच्या आसपास जर कुठलं देवीचं मंदिर असेल तर देवीच्या मंदिरात जाऊन तुम्हाला तिच्या चरणी हे 5 गुरुवार 21 21 जे तांदळाचे दाणे जमा केलेले होते तिथे तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि देवीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये पैसा येण्यासाठी ज्या अडचणी येतात त्या दूर होऊ दे, कुठल्याही विघ्नाशिवाय कुठल्याही अडीअडचणीशिवाय माझ्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहू दे, घरामध्ये आरोग्य, सुख, शांती लाभू दे, असं तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या कुठल्या अडचणी असतील त्या तुम्हाला देवीला सांगायचं आहे. त्याच्यानंतर जो आता चौथा उपाय बघा. चौथा उपाय सुद्धा खूप सुंदर आहे. या उपायाने सुद्धा तुमचे सगळे प्रश्न सुटतील. बाकी उपाय नाही केले तरी चालतील, पण हा उपाय तुम्ही केला तर तुमचे सगळे अडीअडचणी ज्या आहेत ती दूर होतील. तर बघा, एक धुपाचं पात्र घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला थोडासा कापूर टाकायचा आहे आणि गुग्गळ धूप थोडासा टाकायची आहे, पिवळी मोहरी टाकायची आहे, लवंग टाकायची आहे आणि वेलची, अशा तुम्हाला 5 वस्तू त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि जे आपलं घर असतं कितीही मोठं असू द्या, घरामध्ये सगळीकडे तुम्हाला हा पेटवायचा आहे आणि घरामध्ये सगळीकडे तुम्हाला ही धूपदाणी जी आहे ती फिरवायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला घराच्या मुख्य दारापाशी जायचं आहे आणि आपल्या हाताने सगळीकडं फिरवून आल्यानंतर आपल्याला दाराच्या आतल्या बाजूलाच उभं राहून हाताने आपण धूप जसं देवाला नैवेद्य वगैरे दाखवतो तसं हाताने आपल्याला तो धूर जो आहे तो पूर्ण बाहेर घालवायचा आहे. आणि बाहेर घालवते वेळेस तुम्हाला म्हणायचं आहे घरातील इडापिडा बाहेर जाऊ दे, म्हणजे हा एक मंत्र आहे, तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे 5 वेळेस किंवा 11 वेळेस म्हणू शकता.
माझ्या घरातील इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे, घरातील धन्याला आयुष्य आरोग्य आयुष्य लाभू दे, सुख शांती घरामध्ये नांदू दे, घराची माझ्या भरभराट होऊ दे आणि माझ्या घरामध्ये तू कायमचा निवास करावं, कायमचा आमच्यावर कृपादृष्टी तुझी राहावी, असं तुम्हाला 5 वेळेस किंवा 11 वेळेस किंवा 7 वेळेस म्हणायचं आहे. आणि म्हणत म्हणत जो धूर आहे तो धूर तुम्हाला पूर्ण संपेपर्यंत बाहेर हाताने सोडायचा आहे. आणि त्यानंतर जी धूपदाणी आहे ते तुम्ही कुठेही ठेवू शकता, घरामध्ये, बाहेर, गॅलरीमध्ये, बाल्कनीमध्ये, दारात जागा असेल तर तिकडं लेकरं वगैरे घरामध्ये असतील तर कोणाला भाजणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे तो धूप जे आहे तो तुम्हाला सगळा घरामध्ये फिरून बाहेर सोडून द्यायचा आहे. तर ह्याच्यामुळं तुमचे जे अडकलेले पैसे असतील कोणाकडे ते पैसे येतील, रोजच्या रोज कुठून ना कुठून तुमच्याकडे पैसा येतच राहील. तर श्री स्वामी समर्थ.